जय शिवराय दादांनो, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ बुधवार सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे आशाताई. शुभ सायंकाळ आशाताई, चहा झाला का आशाताई? आशाताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आशाताई लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद आशाताई. आशाताई चहा झाला का? खूप खूप धन्यवाद. आता आत्ताच चालू केलेली आहे आशाताई, खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. जय मल्हार, जय मल्हार ताई, जय महाराष्ट्र. चहा झाला का आशाताई? आशाताई चहा झाला का? खूप खूप धन्यवाद. हो, माझा चहा झालेला आहे आशाताई, तुमचा झाला का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझा नाही झाला अजून चहा, हो का? कसे आहात दादा? मी छान मस्त आहे ताई, तुम्ही कसे आहात? मी छान मस्त आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आशाताई. जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. पीके कोरिया, मेरे लाइव में आपका स्वागत है भैया, खूब खूब धन्यवाद. पीके भैया जी बोल रहे हैं everyone is good evening. PK Korea Devi, आपका मेरे लाइव में स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद आपका भाई. आप कैसे हो भाई? आप कैसे हो भाई? दो नंबर का लाइक किया, धन्यवाद, धन्यवाद भाई, धन्यवाद. आप कैसे हो भाई? गुड इव्हिनिंग दादा म्हणत आहेत आशाताई. आशाताई खूप खूप धन्यवाद. I am okay, thanks. I am fine, okay, thanks. आशाताई म्हणत आहेत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू. खूप खूप धन्यवाद. पीके कोरिया जय, क्या हाल चाल है तुम्हारे यहाँ? बारिश है क्या भाई? हमारे यहाँ बारिश है क्या? पीके कोरिया साहब, आपके यहाँ बारिश है क्या? हमारे यहाँ तो बारिश है, हल्का फुल्का बारिश होता रहता है. हमारे यहाँ बारिश है क्या? No today, yes, no today. आज बारिश नहीं है आपके यहाँ. हमारे यहाँ देखो अभी आने के चांसेस है. ये देखो, ये देखो, हमारे यहाँ भी आने के चांसेस है. अभी क्लाइमेट चेंज हो रहा है. आशाताई म्हणतात जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप धन्यवाद. पीके कोरिया जी, अभी क्या चल रहा है? तुम्हारा हाल चाल कैसा है? पीके जी क्या चल रहा है? खूब खूब धन्यवाद आपका, मेरे लाइव में स्वागत है, स्वागत है सभी का. आशाताई म्हणणार श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. Korean time now ten P M. I am drunk tea and sleep. Okay okay, यानी कि आपके यहाँ अभी नाइट हुई हुई है, आप सॉफ्ट टी लेके सो रहे हैं भैया जी, बराबर ना? असं ताई म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. Shri Swami Samarth, Shri Sadguru. Thanks again everyone and host. Thank you P K G, thank you, thank you P K G. मेरे लाइव में आपका बहुत बहुत स्वागत है. यस ब्रदर, तो आप सोने जा रहे हैं पीके जी? अभी हमारे यहाँ six thirty A M, six thirty P M हुआ है. हमारे और आप में चार घंटे का डिफरेंस है. अभी हमारे यहाँ सिक्स थर्टी बज गए हैं, सिक्स थर्टी पी एम. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई, आशाताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ सर्वांना. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहेत बाय. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. हा पहा एन एच फोर हायवे. ताई दादांनो मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. मेरे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
रिश्ता दिलों का तोड़े न टूटे.
जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
रिश्ता दिलों का तोड़े न टूटे.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो. पहा, आपल्या देशाचा तिरंगा कसा मानाने डोलतो आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे विनोद दादा. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. शुभ सायंकाळ विनोद दादा. शुभ सायंकाळ विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. विनोद दादा, कसे आहात? चहा झाला का विनोद दादा? विनोद दादा, चहा झाला का? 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 खूप खूप धन्यवाद विनोद दादा, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.